प्रा.लक्ष्मण हाकेंच्या समर्थनार्थ गेवराईचे ओबीसी रस्त्यावर. ओबीसी संघर्ष योद्धे प्रा.लक्ष्मण हाके सर यांच्यावर जीवघेणा हल्ला करणाऱ्या आरोपींवर त्वरित गुन्हा नोंदवून त्यांना कठोर शिक्षा करावी, तसेच प्रा.लक्ष्मण हाके सर व नवनाथ आबा वाघमारे यांना झेड दर्जाची सुरक्षा पुरवण्यात यावी या मागणीसाठी गेवराई विधानसभा मतदारसंघातील ओबीसी समाज बांधव आज रस्त्यावर उतरले. शहरात निषेध पायी रॅली काढून हाके सर व नवनाथ आबांच्या भूमिकेला भक्कम पाठिंबा दिला. पुणे येथील भ्याड हल्ला करणाऱ्यांचा तीव्र निषेध केला. प्रचंड घोषणाबाजी करत गेवराई पोलीस स्टेशन परिसर दणाणून सोडला. राज्याचे मुख्यमंत्री ना. एकनाथ शिंदे व लोकप्रिय उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री ना. देवेंद्र फडणवीस यांना गेवराईचे पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार बांगर साहेब यांच्या मार्फत निवेदन देण्यात आले.